मुंदडा विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन व शिक्षकांप्रती कृतज्ञता सोहळा उत्साहात. सन 1989ची वर्ग 10वीची बॅच 35 वर्षानंतर आली एकत्र. मालेगाव येथील ना. ना. मुंदडा विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये वर्ष 1989ला वर्ग 10मध्ये शिकत असणाऱ्या बॅचने 35 वर्षानंतर हा स्नेहमिलन व शिक्षकांप्रती कृतज्ञता सोहळा घडवून आणला. यावेळी त्या बॅचला शिकवणाऱ्या 11 शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. सर्वप्रथम आपले आयुष्य घडविताना नैतिकतेचे धडे देणाऱ्या गुरुजनांचे स्वागत वाद्यवृंदच्या नांदनात करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर विद्यार्थी वर्गांकडून गुरुजनांचे आद्यपूजन, औक्षण, शाल, श्रीफळ, स्मरणचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. स्मरणचिन्ह वरील कृतज्ञता पत्राचे वाचन करून गुरूंना वंदन करण्यात आले. नंतर बॅचमधील देशसेवेचा बॉन्ड संपवलेल्या कॅप्टन श्री प्रकाश गायकवाड व लेफ्टनंट श्री लक्ष्मण खडसे यांचा गुरुजनांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आपले आयुष्य घडविताना नैतिकतेचे पाठ देणाऱ्या गुरुजनांप्रती व शाळेप्रती काही विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी काही वाचनिक पुस्तके शाळेच्या ग्रंथालयाला भेट दिली. त्यानंतर दिवंगत गुरुजन व वर्गमित्र यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नंतर गुरुजनांनी समयोचित भाषणे झाली. यावेळी माजी प्राचार्य रतन अगमकर, प्राध्यापक संतोष सारडा, प्राध्यापक गणपत चव्हाण, प्राध्यापक वसंतराव अवचार तसेच माजी उपप्राचार्य श्री किसन मानधने, अरविंद देशमुख तसेच सेनी शिक्षक एकनाथ पाटील, नारायण मारू, सुधाकर पखाले, मनकर्णा तायडे, सद्दा देशमुख तसेच प्राचार्य दिनेश उंटवाल यांचा सन्मान करण्यात आला. या सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर रीतसर शाळेची घंटा देऊन वर्ग भरविण्यात आला. गुरुजनांनी तासिका घेत विद्यार्थ्यांना पेन व चॉकलेट यांचे वाटप केले. ह्या प्रसंगी सर्वांचा कट दाटून आला. नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. गुरुजनांना निरोप देताना सर्व गहिवरून गेले होते. त्यानंतर काही सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन जड अंतःकरणाने समारोप करण्यात आला. अतिशय आनंदात व उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भविष्यात सुद्धा एकमेकांच्या सुखदुःखात विषयी सहज राहत <clears throat> काही विधायक कार्य करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आला. डॉक्टर सौ रेणुका कापुरे व मित्र मैत्रिणी यांच्या कृती कल्पनेतून तसेच बाहेरगावी असणाऱ्या मित्रमैत्रिणींच्या ऊर्जेतून या सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात सुमारे 100 माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू, भवानीवाले.